मी अरुण घोडके Shivchintan. शिवकालामध्ये शिवरायांना अनेक भेटी नजराणे मिळत असत. न्यायालयाने केलेल्या दंडाचा अथवा शुल्क आकारणीचा भरणा राजाच्या तिजोरीमध्ये होत असे. सरकारी उद्योगधंदे अथवा आर्थिक व्यवहार यापासून होणारा फायदा सरकारी तिजोरीमध्ये जात असे. टांगसाळीचे उत्पन्न सरकारच्या मालकीचे असे. युद्धापासून मिळणारी सामुग्री सरकारमध्ये जमा होत असे. शिपायांना युद्धात काही मिळाले तर ते लपवून न ठेवता ते सरकारात जमा करावे लागत असे. चौथ आणि सरदेशमुखी या राज्याच्या आणखी दोन प्रमुख उत्पन्नाच्या बाबी होत्या. दुर्बल राजाकडून त्याला अभयदान देऊन खंडणी वसूल करण्याची पद्धत होती. सुभ्याच्या उत्पन्नाच्या एक दशांश भाग राजाला मिळत असे. यालाच सरदेशमुखी म्हणत असत. अनेक कागदपत्रामधून विविध प्रकारच्या उत्पन्नाच्या बाबी शिवकालामध्ये आढळून येतात. शिवाजी महाराजांच्या राज्यात वार्षिक उत्पन्न किती असावे याचा अंदाज करता येत नाही, परंतु सभासद बखरीमध्ये नोंद सापडते ती अशी: शिवाजी महाराजांची पुणे जहागिरी चाळीस हजार होणांची होती. हे स्वराज्य वाढून पुढे एक कोटी होणांचे झाले आणि शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला सुमारे चार कोटी उत्पन्न होते अशी नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.